भाग एक. पांडवांचा जन्म आणि हस्तिनापूर. गंगेच्या पवित्र तीरावर वसलेलं एक महान राज्य. धर्म, परंपरा आणि शौर्य यांची ओळख असलेलं राज्य म्हणजेच हस्तिनापूर. इथे जन्म घेतात राजे, इथेच घडतात कटकारस्थाने आणि इथेच उभी राहते धर्म आणि अधर्म यांच्यातील सर्वात भयंकर लढाई. ही कथा आहे पाच भावांची, ज्यांनी अन्याय सहन केला पण धर्माचा मार्ग सोडला नाही. ही कथा आहे महाभारताची. चला तर मग ऐकूया, काळाच्या प्रवाहात मागे जाऊया आणि सुरू करूया धर्मयुद्धाची ही अद्भुत गाथा. जय श्रीकृष्ण. हस्तिनापूर हे कुरुवंशाचे वैभवशाली राजधानीचे शहर. गंगेच्या तीरावर वसलेले, धर्म, परंपरा आणि शौर्य यांचे प्रतीक असलेले हे राज्य त्या काळी संपूर्ण आर्यवर्तात प्रसिद्ध होते. या हस्तिनापूरचा राजा होता प्रतापशाली विचित्रवीर्य. पण त्याचा अकाली मृत्यू झाला. राजघराण्याचा घराण्याचा वंश पुढे चालवण्याची जबाबदारी आली ती महापुरुष भीष्माचार्यांवर. भीष्मांनी आपल्या प्रतिज्ञेप्रमाणे राज्याचा कारभार सांभाळला आणि सत्यवतीच्या पुत्रांसाठी योग्य व्यवस्था केली. विचित्रवीर्याच्या निधनानंतर नियोग पद्धतीने ऋषी व्यास यांच्याद्वारे संतती प्राप्त झाली. त्यातून जन्म झाला धृतराष्ट्र आणि पांडू या दोन राजपुत्रांचा. धृतराष्ट्र जन्माने अंध होता, म्हणून राज्य करण्याचा अधिकार त्याला मिळाला नाही. त्यामुळे हस्तिनापूरचा राजा झाला पांडू. धृतराष्ट्र मनाने विशाल होता, पण नियतीने त्याच्याकडून सिंहासन हिरावून घेतले होते. त्याचा विवाह झाला गांधारीशी, जिने पतीच्या अंधत्वाशी समरस होण्यासाठी आयुष्यभर डोळ्यांवर पट्टी बांधून घेतली. राजा पांडूचा विवाह झाला कुंती आणि माद्री या दोन राणींशी. पांडू पराक्रमी होता, धर्मनिष्ठ राजा होता. पण एके दिवशी शिकारीदरम्यान त्याच्याकडून एक गंभीर अपराध घडला. त्याने अज्ञानात एका ऋषीवर बाण सोडला. त्या ऋषीने पांडूला शाप दिला की तू स्त्रीसह सहवास केला तर तुझा मृत्यू होईल. हा शाप पांडूच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. राज्यकारभार धृतराष्ट्राकडे सोपवून पांडू वनात निघून गेला. वनात राहून तपश्चर्या करण्याचा निर्णय त्याने घेतला. पण राज्याला वारसा हवा होता. कुंतीकडे एक दिव्य मंत्र होता. त्याच्या सहाय्याने ती देवतांना पाचारण करू शकत होती. पांडूच्या आज्ञेने कुंतीने त्या मंत्राचा उपयोग केला.
सर्वप्रथम तिने धर्मराज यमाला आवाहन केले. त्यातून जन्म झाला युधिष्ठिराचा. धर्म, सत्य आणि संयम यांचा मूर्तिमंत अवतार होता तो. पुढे वायुदेवापासून जन्म झाला भीमाचा. अपरिमित शक्तीचा, निर्भय आणि सरळ स्वभावाचा. नंतर इंद्रदेवापासून जन्म झाला अर्जुनाचा. धनुर्विद्येत निपुण, तेजस्वी आणि भविष्यकाळातील महान योद्धा. कुंतीने हे वरदान माद्रीला दिले. माद्रीने अश्विनीकुमारांना पाचारण केले आणि त्यातून जन्म झाले नकुल आणि सहदेव. रूपवान, बुद्धिवान आणि शास्त्रज्ञानी. पाच पांडवांचा जन्म झाल्यावरही पांडूच्या आयुष्यात दुःख संपले नाही. शापाची आठवण विसरून तो एकदा माद्रीच्या सहवासात गेला आणि त्याच क्षणी शाप फळाला आला. पांडूचा मृत्यू झाला. माद्रीने सतीत्व स्वीकारले आणि कुंती एकटीच पाच मुलांसह उरली. कुंती पांडवांना घेऊन हस्तिनापूरला परतली तेव्हा धृतराष्ट्र राजा होता. गांधारीने एकावेळी शंभर पुत्रांना जन्म दिला. कौरव त्यात सर्वात मोठा आणि महत्त्वाकांक्षी होता दुर्योधन. एकाच राजवाड्यात पांडव आणि कौरव वाढू लागले. पण लहानपणापासूनच दोघांमध्ये फरक स्पष्ट दिसत होता. पांडव शिस्तबद्ध, नम्र आणि प्रजाजनांचे लाडके होते, तर कौरव, विशेषतः दुर्योधन, गर्विष्ठ आणि अहंकारी होता. भीमाची ताकद पाहून दुर्योधनाच्या मनात भीती निर्माण झाली. अर्जुनाची धनुर्विद्या पाहून त्याला असूया वाटू लागली. युधिष्ठिराचा धर्मप्रिय स्वभाव लोकांच्या मनात आदर निर्माण करत होता. हे सगळं पाहून दुर्योधनाच्या मनात द्वेषाचे बीज खोलवर रुजले. गुरु द्रोणाचार्यांच्या आश्रमात सर्व राजकुमारांचे शिक्षण सुरू होते. अर्जुन सर्वात श्रेष्ठ शिष्य ठरला. द्रोणाचार्यांचे अर्जुनावर असलेले विशेष प्रेम दुर्योधनाला असह्य झाले. त्या दिवसापासून त्याने पांडवांना संपवण्याचा निश्चय केला. हस्तिनापूरच्या राजदरबारात पांडवांची लोकप्रियता वाढत चालली होती. भीष्म, विदुर आणि कृपाचार्य पांडवांच्या बाजूने होते. धृतराष्ट्र मनाने कमजोर होता. तो पुत्रप्रेमामुळे अन्याय पाहूनही गप्प बसायचा. याच वातावरणात हस्तिनापूरमध्ये राजकारणाची बीजं पेरली गेली. धर्म आणि अधर्म यांचा संघर्ष हळूहळू आकार घेत होता. पांडवांचा जन्म म्हणजे फक्त पाच राजपुत्रांचा जन्म नव्हता, तर तो होता धर्माच्या पुनर्स्थापनेचा प्रारंभ.
हस्तिनापूर शांत दिसत होतं, पण त्या शांततेखाली महायुद्धाची चाहूल लागलेली होती. पांडव आणि कौरव यांची कथा इथेच सुरू होते. एका अन्यायासाठी उभी राहणारी शक्ती आणि दुसरी अहंकारातून जन्मलेली अधर्माची वाट. हीच आहे महाभारताची पहिली पायरी. महाभारत आपल्याला एकच सत्य शिकवते, अधर्म कितीही बलवान वाटला तरी विजय शेवटी धर्माचाच होतो. पांडवांच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख, प्रत्येक संघर्ष आपल्याला संयम, श्रद्धा आणि सत्याचा मार्ग शिकवतो. ही कथा इथे थांबते. पण पुढील भागात नियती अजून कठोर परीक्षा घेणार आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात पाहूया बालपण, शिक्षण आणि दुर्योधनाचा द्वेष. तोपर्यंत धर्मावर विश्वास ठेवा, कर्म करत राहा. जय श्रीकृष्ण.